कर्म करणे फार चांगले आहे, पण त्याचा उगम होत असतो चिंतनातून, विचारातून, स्नायूमधून होणाऱ्या शक्तींच्या लहान लहान आविष्कारांनाच कर्म म्हणतात. पण जेथे विचार नसतो तिथून कर्मही निष्पन्न होऊ शकत नाही. म्हणून म्हणून आपला मेंदू उच्च विचारांनी, सर्वोच्च आदर्शांनी भरून टाका असे स्वामी विवेकानंद नेहमी सर्वांना सांगतात. रात्रंदिवस ते स्वतःसमोर बाळगा आणि मग बघाल की त्यातून मोठी मोठी कर्मे उदात्त होत आहेत. एखादी एखादी कल्पना स्वीकारली की मग तिलाच आपले जीवन सर्वस्व बनवा. सतत तिचाच ध्यास घ्या, तिचेच स्वप्ने बघा, तिच्यावरच जगा. तुमचा मेंदू, तुमचे स्नायू, तुमचे मज्जातंतू, तुमच्या शरीरातील अणुरेणू त्याच कल्पनेने भरला जाऊ द्या. इतर कोणत्याही विचाराला व कल्पनेला थारा देऊ नका. यशस्वी होण्याचा हाच मार्ग आहे. यशस्वी होण्याचा हाच मार्ग आहे. तुम्ही जर चार पाच विचार चांगले आत्मसात करून आपल्या जीवनात व आचरणात उतरविले तर अवघे ग्रंथालय मुखोद्गत करणाऱ्या व्यक्तीपेक्षाही तुमचे जीवन सरस ठरेल. विचाराचं आपल्या कार्यप्रवाहाचे नियमन करणारी शक्ती होय.